नमस्कार. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांसाठी हक्काचं व्यासपीठ असलेल्या आपल्या या चॅनलवरती सर्वांचं स्वागत. आज आपण पदवीधर शिक्षक जो की जिल्हा परिषद असेल, माध्यमिक विभाग असेल, खाजगी अनुदानित असेल, यावर कार्यरत असलेला प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक, ज्याला विषय शिक्षक, दर्जावाढ शिक्षक असं म्हटलं जातंय, या विषयावर आधारित जी काही कोर्ट केस सध्या न्यायालयामध्ये आहेत यासंबंधी सध्या मुंबई उच्च न्यायालय असेल, खंडपीठ छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर खंडपीठ असेल, या तिन्ही ठिकाणी कोर्ट केस याविषयीच्या दाखल आहेत. परंतु त्यातील एक महत्त्वाची अपडेट जे की या आठवड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दाखल झालेल्या याचिकेसंदर्भात 25 जून रोजी झालेली न्यायालयीन सुनावणी आणि त्यामधला आलेला निकाल प्रत यावर आधारित चर्चा, तसेच या निर्णयामध्ये जो काही उल्लेख केला त्यानुसार जी काही समिती सरसकट वेतनश्रेणी देण्यासंबंधी शासनाने नेमलेली आहे ती समिती आणि त्या समितीचा अहवाल खरंच सादर झालेला आहे का, किंवा सादर झाला असेल तर काय झालेलं आहे याविषयी, तसंच आज रोजी या न्यायालयीन केसचं पुढं काय होऊ शकतं, किंवा आज रोजी महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदांच्या शिक्षकांना जी काही वेतनश्रेणी देण्यात आलेली आहे, काढून घेण्यात आलेली आहे, काही ठिकाणी दिलेलीच नाहीये, या बाबतीत भविष्य काय आहे किंवा याविषयीचा पुढील लढा काय असेल याविषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपणास प्रथमतः विनंती करतो की आपण या चॅनलवरती शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचे वेगवेगळे सेवेविषयीचे बाबी असतील, सेवेविषयीच्या नवीन नियम असतील किंवा जे काही सेवाशर्ती नियम आहेत याचं सविस्तर असं विश्लेषण पाहतो. तर आपणास हे आवडत असेल किंवा यापुढील सर्व अपडेट आपणास वेळोवेळी हवे असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर त्याला लाईक करा. आपले जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न व्हिडिओच्या खाली कॉमेंट बॉक्समध्ये मांडा, म्हणजे आपल्याला नवीन नवीन विषयावर आधारित आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या जाणून घेऊन त्यावर आपल्याला चर्चा करता येईल. तर आता ही जी न्यायालयीन बाब आहे पदवीधर शिक्षकांबाबत, हा विषय काय आहे, पूर्ण प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षकांच्या वेतन श्रेणीबाबतला विषय काय आहे याविषयी सविस्तर असा व्हिडिओ आपण 2 महिन्यापूर्वी बनवलेला आहे. माझी सर्वांना नम्र विनंती राहील, कृपया ही अपडेट पाहण्या अगोदर यापुढील बाबी ज्या काय आहेत त्या पाहण्या अगोदर कृपया हा पूर्ण विषय समजून घेण्यासाठी आणि ही जी काही समिती असेल त्यासाठी आम्ही केलेला पाठपुरावा असेल, न्यायालयीन आजपर्यंतचे जे काही निर्णय आहेत या सर्वांविषयी एक अर्ध्या तासाचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे. कृपया अगोदर तो पाहून घ्या. तो पाहिल्यानंतर कदाचित हा व्हिडिओ पाहिला तर आपणास समजण्यासाठी आणखी फायदा होईल. तर आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सर्व बाबी सविस्तररित्या मांडलेल्या आहेत. आता त्यातीलच ही पुढची अपडेट म्हणजे जी काय जालना जिल्ह्यातील काही शिक्षक प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर कर्मचाऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधून साधारण मार्च 2024 मध्ये प्रथमतः छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये केस दाखल केली होती पदवीधर शिक्षक वेतन श्रेणी संबंधी आणि त्यानंतर त्याच जिल्ह्यातील बाकी इतर जे काही प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक आहेत यांनी देखील केस दाखल केल्या साधारण जून जुलै 2024 मध्ये. या सर्व केसला एकत्रित बंच करून या केस सध्या उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू आहे. या बंच झालेल्या याचिकेतील एकत्रित सुनावणी जी 25 जून 2025 रोजी झाली, त्या ऑर्डरमध्ये म्हटलेलं आहे, Learned AGP submit that committee has been constituted under the government resolution dated 26th June 2022 to opine as a applying higher pay scale to graduate teachers. तर या ठिकाणी जो काही उल्लेख करण्यात आलेला आहे, जो आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सविस्तररित्या बघितलेला आहे की आमच्या कोर्ट केसच्या बाबी ज्यावेळेस चालू होत्या बीड जिल्हा परिषदेच्या बाबतीतल्या, त्यानंतर साधारण 10 जून 2022ला आमची पदवीधर वेतन श्रेणी दुसऱ्यांदा काढून घेण्यात आली होती आणि त्याच्या अगोदर महिनाभर आमचं आणि जिल्हा परिषदेचं जे काही कम्युनिकेशन चाललं होतं त्यावर आधारित तत्कालीन सीओ आणि शिक्षणाधिकारी यांनी संचालक कार्यालय असेल किंवा आयुक्त कार्यालय असेल आणि मंत्रालय शालेय शिक्षण विभाग असेल यांच्याशी जो काही संपर्क केला होता, त्यानंतर ही या ऑर्डरमध्ये जरी 26 जून 2022 दिनांक दिला असेल तर ती ॲक्च्युअल समिती शासन परिपत्रक जे निघलं होतं ते 27 जून 2022ला निघलं होतं. तर 27 जून 2022ला ही जी समिती आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आली होती. या समितीला शासनाने या शिक्षकांना जे प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक आहेत यांना सरसकट 100% सर्व शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी द्यायची का आणि त्यावर आधारित जे काही शासन निर्णय 6-7 आलेले होते याचा एकत्रित अभ्यास करून अहवाल 3 महिन्यात सुपूर्द करण्याविषयीची ही समिती नेमली होती. आता या ऑर्डरमध्ये उल्लेख काय केलाय की till this date committee has not submitted its report. तर या ठिकाणी थोडं कुठेतरी मिस काहीतरी झालेलं आहे. कदाचित त्या सुनावणीमध्ये जी काही एकंदरीत जवळजवळ 17-18 मिनिटं जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये थोडं कुठेतरी मिस झालं आणि त्यामध्ये ही ओळ थोडी आली. तर till this date committee has not submitted its report हे जे म्हटलं गेलंय तर असं वास्तवात झालेलं नाही. ऑलरेडी कमिटीने, आपण पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सविस्तररित्या पाहिलंय, ऑलरेडी कमिटीने साधारण ऑक्टोबर 2023च्या आसपास, होय ऑक्टोबर 2023च्या आसपास आपला अहवाल शालेय शिक्षण विभागाला दिला होता. शालेय शिक्षण, कारण याचा पाठपुरावा मी पूर्वीपासून करत आलेलो आहे आणि याही वेळे केलेला आहे, म्हणून सांगतो की ज्यावेळेस हा अहवाल मंत्रालयामध्ये शालेय शिक्षण विभागाला गेला होता त्यानंतर शालेय शिक्षण विभागाने आपल्या टिपण्या टाकून ज्यावेळेस प्रधान सचिव शालेय शिक्षण यांच्याकडे फाईल गेली तेव्हा चर्चा करणं अपेक्षित आहे अशा पद्धतीचा शेरावरून फाईल पुन्हा आली होती. हे जेव्हा संघटना पातळीवर मला कळलं त्यावेळेस या आपल्या शिक्षक संघटनांचे 2 राज्याध्यक्ष आणि मी साधारण जानेवारी 2024च्या मध्ये मुख्य प्रधान सचिव, त्यानंतर कक्ष अधिकारी, उपसचिव यांच्यासोबत बैठक केली होती. त्याविषयीच्या सविस्तर चर्चा आम्ही केल्या होत्या. त्यानंतर शालेय शिक्षण विभागाने आपला जी काही फाईल आहे ती फाईल पुटअप करून योग्य ते म्हणण्यामागचा हेतू हाच आहे की सरसकट वेतन श्रेणी देण्यात यावी. ही जी काही आपली न्यायिक बाब RTE धरून आहे, त्या बाबीला धरून जो काही अहवाल आपण या समितीला पूर्ण त्यांची कार्यकक्षाला धरून त्यांना दिलेल्या मुद्द्यांना धरून दिला होता, त्याच्या बाबीविषयीच्या सकारात्मक बाबी झालेल्या आपल्याला कळल्या होत्या. आणि त्यानंतर त्यानुसारच शालेय शिक्षण विभागाने देखील वित्त विभागाकडे फाईल पुटअप केली. साधारण मार्च 2024च्या आसपास ही फाईल पुटअप झालेली आहे. त्यानंतर आपल्याला माहिती आहे लोकसभा इलेक्शन झाले, लोकसभा इलेक्शन नंतर विधानसभा इलेक्शन होते. त्या दरम्यान लोकसभा इलेक्शन झाल्यानंतर त्या दरम्यान यावर थोडी वित्त विभागाने एक टिप्पणी लिहून फाईल विषयी थोडं निगेटिव्हपणा दिला होता. त्याविषयीचे सध्या बाबी शालेय शिक्षण विभागामध्ये सुरू आहेत. आता या ऑर्डरमध्ये पुढं काय म्हटलंय, It appears that this court has passed several order directing respondent authority to restore pay scales granted to the graduate teacher which were withdrawn under impugned order. Already 2017, 16-17 पासून मुंबई उच्च न्यायालय असेल, छत्रपती संभाजी उच्च न्यायालय असेल किंवा नागपूर खंडपीठ असेल, या तिन्ही ठिकाणी अनेक याचिका आहेत. आमच्या बाबतीत बीड बाबतीतही दोन वेळा वेतनश्रेणी काढून घेण्याविषयीच्या बाबी झाल्या, त्याही वेळेच्या याचिका आहेत. हीच बाब जालन्याविषयी झालेली आहे, छत्रपती संभाजीनगर विषयी झालेली, पालघर, ठाणे, राहुरी नगरपालिका या सर्वांविषयी झालेली होती. तर याविषयी उच्च न्यायालयाने अनेक ऑर्डर केलेले आहेत. त्यांनी म्हटले the several order passed directing respondent authorities to restore pay scale. म्हणजे असे आम्ही अनेक ऑर्डर आजपर्यंत केलेले आहेत की ज्यामध्ये परत या पदवीधर शिक्षकांची जर वेतन श्रेणी काढून घेण्यात आली असेल तर त्याला रिस्टोअर करा. आपण जी ऑर्डर केली होती ती आम्ही इम्पग्र ठरवून रद्द केलेली होती. इन this background, याच्या आधारे by way of last chance, ज्या सर्व न्यायालयीन आजपर्यंत झालेल्या याचिकेच्या आधारे आणि त्यात आलेल्या निर्णय आम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे. जरी आपण करत नसला तरी आम्हाला ते फॉलो करणं गरजेचं आहे, कारण ते आमच्या खंडपीठाने दिलेले आहेत. म्हणून आता हा तुम्हाला लास्ट चान्स आहे. We adjourn writ petition so that learned AGP can apprise this court as to stage of committee deliberation in the subject matter and if any report is being submitted to the government. म्हणून हा आपणासाठी शेवटची संधी आहे. आपण जी काही कमिटी स्थापन केली तिने रिपोर्ट दिलाय का? रिपोर्ट दिला असेल तर government चं याविषयीचं स्टँड काय आहे? असं म्हणण्यामागचं न्यायालयाचं बाब अशी आहे, कारण याच याचिकांच्या दरम्यान कक्ष अधिकारी शालेय शिक्षण विभागाने एक पत्र कोर्टामध्ये सादर केलेलं आहे. त्या कोर्टाच्या आधारे शासनाचं असं म्हणणं येतंय की 338 कोटी रुपयाचा भार पडत असल्यामुळं आम्ही <laughs> ही प्रशिक्षित पदवीधर वेतन श्रेणी सरसकट देऊ शकत नाही या पद्धतीचा अभिप्राय आणि त्या सगळ्या बाबी कदाचित त्याविषयी सविस्तर आपण बाबी एखाद्या दिवशी पाहूया. त्या असं पत्र दिलेलं आहे. त्यामुळे न्यायालयामध्ये सुनावणी दरम्यान न्यायाधीशांनी स्पष्ट सांगितलंय, आर्थिक भार होतो या कारणास्तव आपल्याला वेतन श्रेणी देणं काढणं ह्या बाबी होऊ शकत नाही. आपली खरी जी काही भूमिका आहे, जी की धोरणानुसार असायला पाहिजे, ती काय आहे याविषयीचं मत आम्हाला द्या. कमिटीने काय दिलंय, शासनाचं यावर काय म्हणणं आहे, देणार का नाही देणार, हे अगोदर आपण आम्हाला एक तुम्हाला अंतिम संधी देतो, तर आम्हाला सांगा, नसेल तर आमच्या भूमिकेनुसार आम्हाला योग्य तो न्याय करावा लागेल. Stand over after 3 weeks as a last chance, आणि ही आपणा शेवटची संधी आहे. आणि आता या विषयीच्या सुनावण्या साधारण 15 जुलैच्या आसपास होतील, 3 आठवड्याची मुदत दिली. आता ही जी काय ऑर्डर दिली याच्यानंतर काही प्रश्न जे तयार झाले. पहिला प्रश्न म्हणजे आजपर्यंत हा रिपोर्ट दिलेला आहे का नाही, तर ऑलरेडी साधारण सप्टेंबर ऑक्टोबर 2023 समितीने पूर्णतः कॉन्फिडन्सली मी सांगतो की पॉझिटिव्ह अहवाल दिलेला आहे सरसकट वेतन श्रेणी देण्यासंबंधीचा. शालेय शिक्षण विभाग देखील याविषयी पूर्णतः सकारात्मक आहे. नवे नवे त्यांना त्या अहवालानुसारच्या बाबी कराव्या लागणार आहेत, कारण आपण जो काय पाठपुरावा या समितीकडे केला होता त्यानुसार त्यावेळेच्या चर्चा, आपला अहवाल आणि नंतर झालेल्या मंत्रालय पातळीवरच्या चर्चा यावरून RTE नुसार जर स्तररचना झाली असेल, RTE नुसार जर शिक्षकांच्या या नेमणुका होत असतील तर RTE नुसारच या शिक्षकांना वेतन श्रेणी समान पातळीवर देणं हे शासनाला बंधनकारक आहे. कारण जे काही कलम कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी देण्याविषयी, स्तररचना करण्याविषयी, यांच्या नियुक्ती करण्याविषयीचे आहेत, जे आपण मागील व्हिडिओमध्ये सविस्तर पाहिलेलंच आहे, त्या कलमांमध्ये बदल करण्याचा कोणताही अधिकार राज्य सरकारला ऑलरेडी RTE 2009च्या कायद्यामध्ये दिलेला नाही. म्हणून वेतन श्रेणी सरसकट ही कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. परंतु मागील 10-12 वर्षे झाले हा संक्रमण काळ चालू आहे. राज्यातील जवळजवळ 15-16 जिल्हा परिषदांना सरसकट वेतन श्रेणी आहे. नंतर त्याच जिल्ह्यामध्ये नियुक्त झालेल्या इतर प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक किंवा विषय शिक्षक, दर्जावाढ शिक्षक यांना मात्र नाही. नवीन नियुक्त पवित्र प्रणाली अंतर्गत नियुक्त होणाऱ्या याच स्तरातील शिक्षकांना देखील नाही. ह्या अशा अनेक त्रुटी झालेल्या आहेत. तर त्याविषयी जर बाबी पाहायच्या म्हणलं तर ऑलरेडी समितीने अहवाल दिलेला आहे, म्हणजे कमिटीने अहवाल दिला नाही असं नाही. त्यानंतर आता विषय राहिलाय फक्त मंत्रालय पातळीवरती शासनाची याविषयीची एकंदरीत भूमिका ठरवून त्याविषयीचा GR निर्गमित होणे. तर या बाबी शालेय शिक्षण विभागाच्या मंत्री महोदयाने स्वतःच्या अखत्यारीमध्ये कॅबिनेटमध्ये चर्चा करून याविषयीचा निर्णय घेणं गरजेचं आहे आणि त्याविषयीचा पाठपुरावा आपण कर्मचाऱ्यांनी, शिक्षकांनी, शिक्षकांच्या संघटनांनी यांनी करणं गरजेचं आहे. कारण हा विषय सरसकट वेतन श्रेणी हा विषय आज रोजी जबाबदारपूर्वक बोलतो न्यायालयात सुटणारा नाहीये.
हा विषय सुटेल तो केवळ आणि केवळ शासकीय पातळीवर. हा शासकीय पातळीवर जर तो दिला नाही तर मी तेवढ्याच आत्मविश्वासपूर्वक सांगतो की न्यायालय मात्र मग कर्मचाऱ्यांना सरसकट वेतनश्रेणी देईल, पण तोपर्यंत न्यायालय काही करू शकत नाही या बाबतीत. याचा आजवरच्या या लढ्यामध्ये 10-11 वर्ष लढत असल्यामुळं माझा अनुभव आहे. मग आता जालना जिल्हा परिषदेची ही जी काही केस आहे या केसबाबत पुढं काय होऊ शकतं तर पहा, ऑलरेडी 13/10/2016च्या परिपत्रकाच्या अगोदर या शिक्षकांना प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक पदावरती नियुक्ती दिलेली आहे. नियुक्ती दिलेल्या दिनांकापासून यांना वेतनश्रेणी सुद्धा दिलेली आहे आणि यांना वेतनश्रेणी नियुक्ती या सर्व बाबी झाल्यानंतर 13/10/16 हे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. म्हणून यांची नियुक्ती ही त्या परिपत्रकाच्या अगोदर आहे, वेतनश्रेणी ही त्या परिपत्रकाच्या अगोदर दिलेली आहे. आता ज्यावेळेस आमच्या बाबतीत साधारण डिसेंबर 2023 मध्ये छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयामध्येच अंतिम निकाल जो दिलेला आहे त्या अंतिम निकालामध्ये देखील 13/10/16 ही परिपत्रक सस्टेनेबल नाही अशा पद्धतीचा रिमार्क आहे. वित्त विभागाने शालेय शिक्षण विभागाला जे काही डिसेंबर 2024 मध्ये कम्युनिकेशन पत्रामध्ये लिहिलेलं आहे त्यानुसार देखील वित्त विभागाचं म्हणणं आहे 13/10/16 हे सस्टेनेबल नाही किंवा तो GR परिपत्रक आज आपण रद्द करण्याविषयीच्या कार्यवाही कराव्यात. मग अशा जर बाबी असतील तर अशा ज्यावरती न्यायालयाचा रिमार्क आहे, ज्यावरती वित्त विभागाचा कम्युनिकेशनमध्ये रिमार्क आहे, अशा परिपत्रकान्वये या जालना जिल्हा परिषदेतील शिक्षकांची रद्द करण्यात आलेली वेतन श्रेणी न्यायालय टिकवू शकत नाही. न्यायालय, मला 100% कॉन्फिडन्स आहे की न्यायालय अवघ्या 1 ते 2 सुनावणीमध्ये यांना पूर्ववत वेतन श्रेणी 100% लागू करेल. मग आता हा जर 100% लागू करीत असेल तर त्यानंतर प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर पदावरती जे पवित्र पोर्टल अंतर्गत आहेत किंवा आज रोजी 13/10/16 नंतर जे शिक्षक प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर पदावरती त्यांना वेतनोन्नत करण्यात आलेला, ते पदोन्नत करण्यात आलेलं आहे, त्या शिक्षकांच्या बाबतीत काय होईल तर त्यांना हा निर्णय लागू होऊ शकत नाही. त्यांच्या बाबतीत जर काही बाबी करायच्या असतील तर त्या केवळ आणि केवळ शासन पातळीवरच होतील. म्हणून आज रोजी त्यानंतर जे शिक्षक कोर्टामध्ये लढतायत त्यांच्या बाबतीत केवळ समिती, समिती आणि समिती एवढाच उल्लेख करून पुढे पुढे सुनावण्या जात आहेत, जाणार आहेत. म्हणून राज्यातील जेवढे काही प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक आहेत, ज्यांना वेतन श्रेणी मिळालेली आहे ते, ज्यांना नाही मिळालेली आहे ते, या सर्वांना माझी नम्र विनंती आहे, कारण शासनाचं वित्त विभागाचं स्पष्ट मत कम्युनिकेशनमध्ये असेल किंवा केलेल्या पाठपुराव्यामध्ये देखील असं ऐकू येतंय की पदवीधर शिक्षक त्यावेळेस कधी 1979च्या टायमाला ज्यावेळेस हे धोरण जिल्हा परिषदेच्या बाबतीत आणण्यात आलं त्यावेळेस मिळत नव्हते, आता आमच्याकडे भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत, म्हणून ह्याबाबत स्वतंत्र वेतनश्रेणी देण्याविषयीच्या बाबी आता अस्तित्वात ठेवण्याची गरज नाही. यामुळं कदाचित सर्वच प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षकांच्या वेतन श्रेणीबाबत शासन कदाचित काहीतरी जो सस्टेनेबल होऊ शकत नाही, जो अन्यायी असणार आहे, अनैसर्गिक असणार आहे, RTE धरून नसणार आहे, अशा बाबी कदाचित करू शकतं. म्हणून सर्वांनी जागे होऊन प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षकांनी आज एकत्रितपणे योग्य पद्धतीने पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आज रोजी ज्या ज्या प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षकांना वेतन श्रेणी 13/10/16 नंतर मिळालेली नाही त्यांना न्यायालयीन पातळीवर त्या पद्धतीचा न्याय मिळेल असं मला वाटत नाही. आता सध्या मागील 1-1.5 वर्षापासून किंवा सध्याही काही जिल्हा परिषदांमध्ये पुन्हा पुन्हा रिक्त पदांवरती प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक पदावरती विषय शिक्षक असेल यांच्या नियुक्त्या होत्या, पण यांना वेतन श्रेणी मिळत नाही. आता हे शिक्षक सध्या न्यायालयामध्ये जात आहेत. माझी त्यांना नम्र विनंती आणि आव्हान असेल की आपण याविषयी न्यायालयात जाऊन आपल्या बाबतीत निकाल होईल याविषयी मला तरी कुठलीही शाश्वती वाटत नाही. मग याविषयीची शाश्वती होणारी बाब कुठं आहे? मंत्रालयामध्ये योग्य रीतीने पाठपुरावा करणे. पूर्ण खात्री आहे शालेय शिक्षण विभागाला ही 100% सरसकट वेतन श्रेणी द्यावी लागणार आहे. त्याविषयीचा पाठपुरावा आपण शालेय शिक्षण विभागाकडे एकत्रितरित्या करणं गरजेचं आहे. जर शासनाने याविषयीचा योग्य सकारात्मक सरसकट वेतन श्रेणी न देण्याविषयीचा जर निर्णय घेतला तर मात्र आपण पुढे हा सरसकट वेतन श्रेणी मिळू एवढा आपल्याला पूर्ण आत्मविश्वास आहे. म्हणून न्यायालयीन पातळीवर जर लढायचं असेल तर ते भविष्यात लढू, आज रोजी शासन पातळीवरतीच लढणं योग्य ठरणार आहे. ही अपडेट आज आपणास द्यायची होती. या अपडेटमध्ये प्रामुख्याने महत्त्वाच्या बाबी जर सांगायच्या म्हटले तर ऑलरेडी 27 जून 2022 नुसार जी समिती नेमलेली होती आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली सरसकट 100% पदवीधर शिक्षकांना वेतन श्रेणी देण्याविषयीचा याचा अहवाल ऑलरेडी शासनाला गेलेला आहे. शासनाच्या वित्त विभाग आणि शालेय शिक्षण विभागात यांच्यामध्ये कम्युनिकेशन चालू आहे, परंतु त्याविषयीचा निर्णय होत नाहीये. शालेय शिक्षण मंत्री यांना याविषयीची स्ट्रॉंग अशी भूमिका सध्या घेणं गरजेचं आहे, कारण शालेय शिक्षण विभागाचं पूर्ण सरसकट वेतन श्रेणी देण्याविषयीचं मत आहे. वित्त विभाग विनाकारण ज्या बाबी सस्टेनेबल नाहीत अशा विषयीच्या बाबी कम्युनिकेशनमध्ये मुद्दे घालून याला लांबवत आहे असं आमचं संघटना पातळीवरच्या पाठपुराव्यावरून दिसत आहे. आता जालना जिल्हा परिषदेबाबत जी काही केस आहे या केसविषयी अवघ्या 1 ते 2 सुनावणीमध्ये जेवढा आमचा अनुभव आहे त्यानुसार माननीय न्यायालय या शिक्षकांना नक्कीच सकारात्मक असं 100% वेतनश्रेणी पूर्ववत जी की त्यांना ऑलरेडी देण्यात आलेली होती ती लागू करेल असं दिसतंय. आता या केसचा आधार घेऊन जे 13/10/16 नंतर प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक पदावरती आले त्यांना या न्यायालयीन निर्णयाचा काही फायदा होईल का, तर याविषयी मला कुठलीही शाश्वती वाटत नाही की त्याचा फायदा होईल. मग आता 13/10/16 नंतरचे जे शिक्षक प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर पदावरती आलेले आहेत त्यांच्या बाबतीत काय करायचं असेल तर त्यांनी न्यायालय पातळीवर याविषयी लढण्यापेक्षा आज रोजी त्यांनी शासकीय पातळीवरती शालेय शिक्षण विभागाशी योग्य पद्धतीने पाठपुरावा आपण सर्वांनी एकत्रितरित्या करणं गरजेचं आहे, तिथं आपल्याला न्याय मिळेल. आणि जर कदाचित त्या ठिकाणी यदा कदाचित ज्याची शाश्वती माझ्यासारख्याला 0.1% दिसते असा जर निर्णय सरकारने नकारात्मक दृष्टीने काही जर घेतला तर त्याविषयी मात्र मग भविष्यात न्यायालय पातळीवर योग्य पद्धतीने सर्व मांडणी करून सरसकट वेतनश्रेणी मिळवण्याविषयीच्या बाबी आपण लढवून मिळवू शकतो. ही आजची अपडेट आपणा सर्वांना आहे. तर शिक्षक आणि कर्मचाऱ्यांविषयीचे जे जे काही असे प्रश्न आहेत याविषयी आपले जर काही मत असतील तर कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये मांडा, म्हणजे आपल्याला त्यावरती चर्चा करता येईल. दुसरी गोष्ट, आज रोजी प्रशिक्षित प्राथमिक पदवीधराचा हा जो काही विषय आहे याचा जो व्हिडिओ आपण बनवलेला आहे त्या सांगितल्याप्रमाणे अगोदरच जो व्हिडिओ बनवला आहे त्या ज्या पद्धतीने सांगितलंय त्याप्रमाणे आज रोजी प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये म्हणण्यापेक्षा प्रत्येक प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षकांची स्थिती या वेतन श्रेणीबाबत वेगवेगळी आहे. म्हणून अशांनी देखील आपलं जर आपल्यावर जो काय अन्याय होतोय तो कृपया कॉमेंट बॉक्समध्ये मांडा, म्हणजे त्याला आपल्याला एकत्रितरित्या संग्रहित करून पुढे जाता येईल. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. यापुढे हा जो काही समितीचा अहवाल आहे या समितीच्या बाबतीत आपण जो काही अहवाल ऑलरेडी 5 ऑगस्ट 2022 रोजी या समितीच्या सर्व सदस्यांना दिला होता त्या अहवालाविषयी देखील 2-3 व्हिडिओ आपल्याला बनावे लागतील, म्हणजे आपल्याला एकंदरीत विषय आणखी सविस्तररित्या कळेल. तर ते देखील आपणास भविष्यात या अवघ्या 8-15 दिवसामध्ये बनवण्याचा प्रयत्न करू. ते देखील आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळे विषय घेऊन आपण भविष्यात येतच आहोत, तर ते आपल्यापर्यंत पोहोचत राहण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. एवढं बोलून आजची अपडेट थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.